विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, अंबई, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे जिल्हास्तरीय डॉजबॉल स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये अंबई संकुलातील सतरा वर्ष मुले या संघाने प्रथम क्रमांक, एकोणावीस वर्ष मुले मुली या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. पालघर जिल्ह्यामध्ये सदर विद्यार्थ्यांचं कौतुक होत असून या स्पर्धेमध्ये पालघर जिल्ह्यातून एकूण सतरा व एकोणावीस वर्ष मुले व मुली असे मिळून एकूण बत्तीस संघ सहभागी झाले. सदर विद्यार्थ्यांना विकास माने सर, क्रीडा शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं असून या स्पर्धेसाठी तालुका केंद्र प्रमुख पारगावकर सर, पालघर जिल्हा डॉजबॉल असोसिएशनचे अध्यक्ष विनय सावे सर व पालघर जिल्ह्यातील सर्व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. यशस्वी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह मुख्य शाखा विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सोबतच स्थानिक शाखा अंबईचे अध्यक्ष माननीय विलासरावजी आकरे पाटील साहेब, कार्याध्यक्ष श्री अभिजितजी पाटील साहेब व सर्व विश्वस्त वृंद यांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करण्यात आलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, अंबई, वाडा.